नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. धर्मशास्त्रातील झोपेसंबंधी नियम. चला तर मग पाहूया असे कोणते नियम आहेत. 1. निरोगी शरीर हवे असेल तर ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे 4:30च्या दरम्यान उठले पाहिजे. 2. पश्चिमेकडे डोके करून झोपल्यास तीव्र चिंता निर्माण होते. पश्चिमेकडे डोके करून झोपल्यास तीव्र चिंता निर्माण होते. 3. देवाचे मंदिर आणि स्मशानभूमी येथे झोपू नये. 4. ओले पाय करून झोपू नये. कोरडे पाय करून झोपल्यास लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो. 5. उत्तरेकडे डोके करून झोपल्यास तोटा होतो, सतत मृत्युभय राहते. उत्तरेकडे डोके करून झोपल्यास तोटा होतो, सतत मृत्युभय राहते. 6. दक्षिणेकडे डोके करून झोपल्यास आयुष्य वाढते. 7. पूर्वेकडे डोके करून झोपल्यास विद्या प्राप्त होते, शिक्षणात प्रगती होते. 8. सुनसान ओसाड घरात, तुटलेल्या घरात आणि निर्जन घरात एकटे झोपू नये. सुनसान ओसाड घरात, तुटलेल्या घरात आणि निर्जन घरात एकटे झोपू नये. 9. विद्यार्थी, नोकरदार जर बराच काळ जर झोपले असतील तर त्यांना जागे केले पाहिजे. 10. झोपलेल्या व्यक्तीस अचानक उठू नये. झोपलेल्या व्यक्तीस अचानक उठू नये. 11. तुटलेल्या खाटेवर तसेच उष्ट्या तोंडाने झोपू नये. तुटलेल्या खाटेवर तसेच उष्ट्या तोंडाने झोपू नये. 12. पूर्णपणे अंधार करून खोलीत झोपू नये. 13. हृदयावर हात ठेवून व पायावर पाय ठेवून झोपू नये. 14. पलंगावर बसून खाणे तसेच पिणे अयोग्य तसेच अशुभ मानले जाते. पलंगावर बसून खाणे तसेच पिणे अयोग्य तसेच अशुभ मानले जाते. 15. झोपताना वाचन करू नये आणि असे केल्याने नजरदोष निर्माण होतो. झोपताना वाचन करू नये आणि असे केल्यास नजरदोष निर्माण होतो. 16. दिवसा कधी झोपू नये, परंतु ज्येष्ठ महिन्यात 1 तास 48 मिनिटे झोपू शकता. दिवसा झोपल्याने आजार उद्भवतात व आयुष्य कमी होते. 17. सूर्यास्ताच्या वेळी झोपलेला माणूस गरीब व असहाय्य होतो. 18. डाव्या कुशीवर झोपणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. डाव्या कुशीवर झोपणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे.
19. सूर्यास्ताच्या 3 तासानंतर झोपले पाहिजे. सूर्यास्ताच्या 3 तासानंतर झोपले पाहिजे. 20. यम आणि दुष्ट देवतांचे निवासस्थान दक्षिणेकडे असल्याने त्या दिशेकडे पाय करून झोपू नये. त्यामुळे कानात अशुभ हवा भरते आणि त्यामुळे मेंदूमधील रक्तभिसरण कमी झाल्याने स्मरणशक्ती कमी होते. बरेच रोग, मृत्यू भय वाढते. अशा प्रकारे आपण धर्मशास्त्रातील झोपेसंबंधी नियम पाहिले. हे 20 नियम तुम्ही नक्की आत्मसात करा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.